नमस्कार मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला पण जाणवते का ते बघा की आपण कितीही मेहनत करून ऑप्शनचे चार्ट स्टडी केले, दिवसाचा ट्रेंड समजून घेतला, एका एंट्रीमध्ये आपलं कुठे चुकलंय कुठे बरोबर आहे हे बघायचं असतं आपल्याला. पण जशी expiry होते तशी सगळी हिस्ट्री जी आहे ती गायब होऊन जाते. कुठल्या पण ब्रोकरच्या टर्मिनलवर कुठल्याही ॲपमध्ये expiry नंतर ऑप्शनचे चार्ट आपल्याला दिसतच नाही. आणि मग आपल्याकडे दोनच पर्याय उरतात. पहिला म्हणजे expiry पूर्वी स्क्रीनशॉट काढून ठेवायचे आणि दुसरा म्हणजे ठीक आहे चुकलं ते चुकलं असं म्हणत पुढचा आठवडा जे आहे ते सुरू करायचं. आणि हाच तो एक मोठा प्रॉब्लेम होतो जिथे नव्वद टक्के ट्रेडर्स जे आहेत ते पराभूत होतात. कारण की चार्टचा पोस्ट expiry स्टडी म्हणजे expiry झाल्यानंतरचा स्टडी आपल्याला जर कधी करायचा असेल तर तो खूप महत्त्वाचा एक भाग असतो आपल्या trading चा, बॅक टेस्टिंगचा. आपल्याला याच ठिकाणी कळतं की मार्केटने शेवटच्या मिनिटाला काय गेम केला, कुठे शॉर्ट स्क्वीज झाले, कुठे ऑप्शनमध्ये बाईंग हवी होती आणि कुठं सेलिंग हवी होती. पण तुम्हाला माहिती आहे का की एक अशी वेबसाईट आहे जिथे expiry नंतरचे ऑप्शनचे चार्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. ते charts त्या वेबसाईटवरून गायबच नाही होत. तुम्हाला कधीही आज, उद्या, एक महिन्यानंतर, अगदी एक वर्षानंतर सुद्धा एखाद्या दिवसाचे, एखाद्या स्ट्राईकचे, त्या एक्सपायरीचे चार्ट जे तुम्हाला बघता येऊ शकतात. हो, अगदी तसंच जे चार्ट तुमच्या ब्रोकरच्या ॲपमधून गायब होतात ते चार्ट इथं कायमस्वरूपी सेव्ह करून ठेवलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही वेबसाईट दाखवणार आहे, ती कशी वापरायची ते सुद्धा शिकवणार आहे आणि expiry नंतरचे ऑप्शनचे चार्ट कोणत्याही दिवशी कसे बघायचे, एक वर्षापूर्वीचे charts आजही आपण कसे बघू शकतो ते सुद्धा दाखवणार आहे. जर तुम्हाला खरोखर options trading सुधारायची असेल तर बॅक टेस्टिंग कसं करायचं याच्यासाठी आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका, पूर्ण व्यवस्थित डिटेलमध्ये व्हिडिओ बघा, कारण की आज मी तुम्हाला एक असा टूल दाखवणार आहे की जे शंभर पैकी नव्वद ट्रेडरला अजून सुद्धा माहिती नाहीये. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या जवळ बेलचा आयकॉन असेल त्याला सुद्धा प्रेस करा. व्हिडिओ नक्कीच आवडेल तुम्हाला, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओला कमीत कमी पाच हजार तरी लाईक्स मिळाले पाहिजे, त्यासाठी आपल्या चॅनलला मदत करा. चला सुरू करूया आपण आपला आजचा विषय. मित्रांनो, आपण दोन आठवड्यांपूर्वी एक ट्रेड घेतलेला होता, इन्फोसिसचा ट्रेड होता. बिअर call स्प्रेड ही ऑप्शनची strategy वापरून स्टॉक्समध्ये ऑप्शन कसं करायचं याच्याबद्दलचा तो ट्रेड होता. तर त्याच्यामध्ये आपण काय केलेलं होतं, तर एक जवळची call जी ती सेल केलेली होती आणि दूरची call जी ती बाय केलेली होती. त्याच्यामध्ये आपल्याला जवळच्या call सेलमध्ये प्रॉफिट दिसत होतं आणि दूरच्या call बायमध्ये लॉस दिसत होता. त्यानंतर ह्या प्रॉफिटेबल ट्रेडमध्ये ज्या वेळेला तो आणखी खाली आला, बघा ह्या दिवशी तो आणखी खाली आला अठरा नोव्हेंबरला, तर त्या दिवशी आपल्याला चांगलं प्रॉफिट साडेचार हजार रुपयाच्या आसपास प्रॉफिट दिसलं. त्या दिवशी आपण ते बुक केलं. परंतु म्हणजे ह्या ऑप्शन strategy एक लेग जो आहे, एक लेग म्हणतात त्याला, एक ट्रेड जो आहे तो आपण प्रॉफिट बुक केला आणि दुसरा हा जो ट्रेड लॉसमध्ये चालू होता तर हा लॉसमध्ये अडीच हजार रुपयाच्या लॉसपर्यंत गेला होता. परंतु असं वाटत होतं की पुन्हा एक जर कधी बाउन्स बॅक आला तर आपल्याला याच्यामध्ये प्रॉफिटही होऊ शकतं आणि एक्झॅक्टली झालंही तसंच. परंतु मी त्याच्याकडे फार लक्ष दिलं नाही आणि एक्सपायरीमध्ये तो एक्सपायर होऊन गेला. हा जेव्हा प्रॉफिटमध्ये आला, कॉस्ट टू कॉस्ट आला, त्यावेळेला मी याची बाईंग प्राइस होती आपली सात रुपये पंचावन्न पैसे, तर हा ह्या लेवलपर्यंत आला. परंतु त्या दिवशी मी एक्झिट नाही केलो, पेपर ट्रेड होता त्याच्यामुळे लक्षही नाही राहिलं कामाच्या गडबडीत. तर आता हा झिरोधाचा trading टर्मिनल आहे, याच्यामध्ये आपण जर कधी इन्फोसिसची सोळाशेची call जर कधी बघायचा प्रयत्न केला नोव्हेंबरची तर ती आपल्याला दिसत नाहीये. ठीक आहे, डिसेंबरची call आणि put जे ते दिसत आहेत, परंतु इथं खाली नोव्हेंबरची म्हणजे मागच्या expiry, आता आज जी ती सव्वीस तारीख आहे, पंचवीस तारखेला expiry झालेली आहे नोव्हेंबरच्या, आणि तो चार्ट जो आहे तो याच्या ठिकाणी गायब झालेला आहे, तो आपल्याला दिसत नाहीये. हे झालं झिरोधाचं. आपण धनवर येऊया. धनवर सुद्धा बघा, आपल्याला धनमध्ये सुद्धा नोव्हेंबरची call जी आहे, इन्फोसिसची नोव्हेंबरची call जी ती इथं दिसत नाही, त्याचा चार्ट आपल्याला बघता येत नाहीये. त्याच्यामुळे आपलं काय चुकलं, खरोखर हा सोळाशेचा call जो आहे हा सोळाशेचा call सात रुपयापर्यंत गेला होता का, हे जर कधी आपल्याला चेक करायचं असेल तर ते आपल्याला पॉसिबल नाही आहे आता झेरोधामध्ये सुद्धा आणि धनमध्ये सुद्धा. तर ही जी चार्ट आपल्याला बॅक टेस्टिंग करायचं असतं, आता हे तर साधं सिंपल मी ह्या उदाहरणावरून सांगतोय की हा सात रुपये गेला होता, हे चेक मी कुठे केलं तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला जे जुने charts असतात तर त्या जुन्या charts काही इंडिकेटर लावून आपली strategy बॅक टेस्ट करायची असते. उदाहरणार्थ समजा एस एम ए असेल किंवा आर एस आय असेल, आर एस आय कोणत्या ठिकाणी होता किंवा मुव्हिंग ॲव्हरेज कोणत्या ठिकाणी होता, मुव्हिंग ॲव्हरेजला टच केली का, तर ह्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला बॅक टेस्टिंगसाठी करायच्या असतात, कारण आपली strategy नुसार चेक करायचं असतं. आपण ट्रेड घेतलेल्या व्यतिरिक्त इतर बाकीच्या स्टॉक्समध्ये सुद्धा काय झालं आपल्या strategy नुसार, तर ते सुद्धा आपल्याला expiry नंतर चेक करायचं असेल तर ती फॅसिलिटी आपल्याला ह्या ठिकाणी अवेलेबल नाहीये. तर तीच फॅसिलिटी आपल्याला कुठे मिळते, तर ती मिळते आपल्याला stockmojo नावाच्या वेबसाईटवर. ह्या ठिकाणी बघा, हे जे सहा options आहेत ह्याच्यामध्ये हिस्टॉरिकल चार्ट नावाचं एक ऑप्शन आहे. स्टॉक मोजोची आपण एक व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण put call रेशो, कॉलचा ओपन इंटरेस्ट, put चा ओपन इंटरेस्ट कसा बघायचा, त्याचं कसं अनालिसिस करायचं थोडक्यात आपण बघितलेलं आहे. अजून त्याच्यावरचा डिटेल व्हिडिओ आपण बघणार आहोत. परंतु ह्याच वेबसाईटवर हा हिस्टॉरिकल चार्ट नावाचा जो ऑप्शन आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला असे charts जे ते बघायला मिळू शकतात. बघा, आपल्याला आता नोव्हेंबरच्या expiry चा इन्फोसिसचा सोळाशेची कॉलचा चार्ट बघायचा आपल्याला. त्यासाठी बघा या इथं सिलेक्ट सिम्बॉल आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला इन्फी आपण करू टाकूयात. आपण इन्फी टाकलं, आपल्याला इथे स्पॉट चार्ट, फ्युचरचा चार्ट आणि ऑप्शनचा चार्ट. ऑप्शनचा चार्टमध्ये आपल्याला expiry दिसते, चो पंचवीस नोव्हेंबरची expiry दिसते आणि या ठिकाणी आपण खाली जर कधी गेलो तर आपल्याला इथं सोळाशेची call आपल्याला दिसेल. ठीक आहे, पंचवीस नोव्हेंबरला. ठीक आहे, तर आता आपण या ठिकाणी त्या चार्ट ओपन केलेला आहे. इथं टाइम फ्रेम जी ते आपण चेंज करूयात, एक तासाची टाइम फ्रेम आपण लावूयात आणि चार्ट जो आहे तो आपण बघूयात. तर हे बघा, एक तासाच्या ऐवजी आपण पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम लावूयात, बघूयात आपण. हे बघा, ही तारीख काय आहे, चोवीस तारीख आहे, सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिट. आता मी त्या पेपर ट्रेड होता त्याच्यामुळे लक्ष नाही दिलं, परंतु एक्झॅक्टली हा ही जी प्राइस आहे ती आठ रुपयापर्यंत जाऊन आलेली, म्हणजे सात रुपये पंचावन्न पैसे आपली बाईंग प्राइस होती, तर बरोबर त्या ठिकाणी जो तो गेलेला आहे. आता options च्या strategy असतात त्याची हीच गंमत असते. तुम्हाला जर कधी शिकायचं असेल तर options trading strategy असं तुम्ही आपल्या कॉमेंटमध्ये खाली टाका. बघा, म्हणजे आपण साडेचार हजार रुपयाचं प्रॉफिट जे ते ह्या ट्रेडमध्ये बुक केलेलं आहे, ते साडेचार हजार रुपये आपल्या पॉकेटमध्ये आलेले आहेत. आणि हा जो लॉसमध्ये ट्रेड चाललेला आहे तर तो लॉसमध्ये कुठपर्यंत गेला होता, तर एक रुपयापर्यंत गेला होता. ह्या दिवशी पूर्णपणे आपला जो प्रीमियम होता सात रुपयाचा प्रीमियम, साडेसात रुपयाचा, सात सात चौक अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीसशे रुपयाचा प्रीमियम जो आहे तो पूर्ण डीके होऊन गेलेला होता, चोवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत डीके होऊन गेलेला होता. आणि त्याच्यामध्ये आपण तो जर कधी ठेवला असता, आपण परत एक बाउन्स बॅकची वाट बघितली असती तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणावीस तारखेलाच बघा त्यांनी पाच रुपयापर्यंतची मुवमेंट जी ती दिलेली होती. म्हणजे आपण फक्त आठशे रुपये लॉसवर तो बुक करू शकलो असतो. ह्या ठिकाणी सुद्धा आठशे रुपयाच्या लॉसवर आपण तो वीस तारखेला बुक करू शकलो असतो आणि इथं तर पूर्णपणे आपण प्रॉफिटमध्ये किंवा ॲट the cost to cost जो आहे तो आपण बुक करू शकलो असतो. म्हणजे आपण हे जो पेअर trading केलेली आहे, ही जी रिस्क मॅनेज करून आपण ट्रेड घेतलेला आहे, ऑप्शन strategy वापरलेली आहे, तर याच्यामध्ये आपल्याला याच्यात पण प्रॉफिट आहे आणि याच्यात लॉस जास्त होऊ नये म्हणून हे जी पोझिशन घेतलेली आहे तर याच्यामध्ये सुद्धा आपण कॉस्ट टू कॉस्ट जो आहे तो एक्झिट करू शकलो असतो. तर ही हा जो ट्रेड आहे तो मी एकदम व्यवस्थित समजून सांगितलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जो आहे तो बघा. हा व्हिडिओ आहे तो स्टॉक options मध्ये trading कसं करायचं, ट्रेड अनालिसिस एन्फोसिस. तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या आपण bear call spread, call bull call spread अशा प्रकारच्या वेगवेगळ्या strategy आपण घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला जर कधी ते बघायचं असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये स्टॉक्स ऑप्शन strategy कॉमेंट करून ठेवा. तर हे बघा या ठिकाणी आपल्याला हा चार्ट जो तो दिसतोय. आता मी जी पंधराशे ऐंशीची जी call घेतली होती, कोणती घेतली होती, पंधराशे साठची call घेतली होती, तिचं काय झालं शेवटी आपल्याला ते जर कधी बघायचं असेल, पंधराशे साठची call कुठं एक्सपायर झाली ते जर कधी बघायचं असेल तर बघा पंधराशे साठची call जी आहे ती कुठे गेली होती, अठ्ठावीस रुपयापर्यंत जाऊन आलेली होती. म्हणजे मी जर कधी ती ह्या दिवशी चार पाच रुपयाला मी जर कधी सेल केली नसती तर मला ह्याच्यामध्ये सुद्धा माझं जे काही साडेचार हजार रुपयाचं प्रॉफिट होतं तर ते प्रॉफिट जाऊन या ठिकाणी बाईंग प्राइस काय होती त्याची, ॲव्हरेज जो होतो सोळा रुपये होता. तर तो सोळा रुपयाचा मला किती लॉस झाला असता, दहा रुपये एक्स्ट्रा वर लॉस झाला असता, चार हजार तर गेलेच असते, परंतु आणखी पंधरा रुपये पकडूयात, दहा दहा रुपये पकडूयात आपण, म्हणजे चार हजार रुपये आणखी वरून लॉस झाला असता. त्याच्यानंतर शेवटी expiry नंतर ती जी ती शून्यच झालेली आहे, म्हणजे इथं परत प्रॉफिट झालं जास्त ठेवली असती तर, परंतु ह्या ठिकाणी आपली मनाची चलबिचल होते आणि आपण ह्या ठिकाणी लॉसमध्ये जो तो ट्रेड बुक करू शकतो, त्यापेक्षा ट्रेड एक्झिट केलेला बेस्ट राहतं अशा वेळेला. तर ह्या सगळ्या ज्या ट्रिक्स आहेत तर त्या शिकायच्या असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा रेग्युलरली, आपल्या चॅनलला वाढवण्यासाठी मदत करा. तुम्हाला आणखी असं नवीन नवीन कंटेंट आपण घेऊन येऊयात. आणखी थोडेसे मागचे दुसऱ्या आता रिलायन्समध्ये काय झालं ते बघूयात आपण. रिलायन्समध्ये स्पॉट स्पॉट प्राइस काय आहे तर पंधराशे चाळीस आहे. तर आपण बघूयात पंधराशे साठची पंचवीस नोव्हेंबरची call जी आहे ती पंधराशे चाळीसची पंचवीस नोव्हेंबरची call जी आहे ती आपण या ठिकाणी बघू. बघा ती सुद्धा झिरो झालेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला options चे चार्ट expiry झाल्यानंतर सुद्धा बघता येऊ शकतात. तर ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट बॅक टेस्टिंगसाठी आपल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करण्यासाठी विसरू नका, लाईक करा मित्रांनो. या ठिकाणी जे व्हॉल्यूम वाढतंय याचा काय अर्थ आहे हे जर काही तुम्हाला शिकायचं असेल तर स्टॉक options strategies कॉमेंट करा, आपण तुमच्यासाठी लवकरच व्हिडिओ याच्याबद्दल सुद्धा घेऊन येऊ. धन्यवाद.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.